नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत दर्यापूर तालुक्यातील सांगलोद येथे. अमरावती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि यातच ग्रामीण भागातील काही कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करून सहज चर्चा परंतु मुद्द्याची लोकसभेकरिता जनमत जाणून घेण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. अशातच आपण सांगलोद येथील एका नागरिकांशी चर्चा करणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
सदाशिव गावंडे.
काय वाटते तुम्हाला, मत कोणाला आहे?
मत काँग्रेसला आहे.
काँग्रेसला. काँग्रेसचा उमेदवार कोण आहे?
बळवंत वानखडे.
बळवंत भाऊला मत आहे की काँग्रेसला मत आहे?
बळवंत भाऊला.
बळवंत भाऊला. दादा, काय नाव तुमचं?
ईश्वरदास.
ईश्वरदास. काय चालू आहे आता हे लोकसभेचं? कुठं आहे मत?
मत कुकडे. पंजा.
पंजा. पंजाचा उमेदवार कोण आहे?
बळवंत वानखडे.
मग बळवंत भाऊला मत आहे की काँग्रेसच्या पंजाला मत आहे?
पंजाला.
पंजाला मत आहे. बरं दादा, काय नाव तुमचं?
दीपक अंबादास नवलकार.
लोकसभेसाठी काय को, कोण होईल खासदार असं वाटतं तुम्हाला?
बळवंता भाऊ.
बळवंत भाऊ.
हो.
दादा, काय नाव तुमचं?
सुधीर गावंडे.
अमरावती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी खूप जोरात सुरू आहे आणि ही लढत कशी होईल असं तुम्हाला वाटते?
एकतर्फी होईल.
एकतर्फी म्हणजे नेमकी कोणाची?
पंजा बळवंत भाऊ वानखडे.
बळवंत भाऊ वानखडेचा पंजा एकतर्फी होईल.
हा, एकतर्फी.
परंतु बळवंत भाऊ वानखडे यांच्या विरोधात जे काही उमेदवार उभे आहेत ते फार दिग्गज आहेत, तरी एकतर्फी कशी काय होईल?
त्यांचं डिपॉझिट जप्त आहे.
कोणाचं?
नवनीत राणा, बाकी जे काही असतील ते.
बरं बरं, पंजाच का मग?
पंजा सध्या संविधान वाचवासाठी पंजाची जरूरत आहे.
संविधान वाचवण्यासाठी पंजाची जरूरत आहे. बरं, तुम्हाला असं वाटतं तुमच्या गावातून किती मतदान जाऊ शकते पंजाला?
संपूर्ण चार हजार वोटिंग.
बरं, पण आनंदराज आंबेडकर पण तुमच्या गावात आले होते.
आनंदराज अभ्यंग आंबेडकरी चांगला हे आहे, पण त्यांची दर्यापूर अमरावतीत काही नाही ओळख.
हो. बरं.
त्यापेक्षा बळवंत भाऊ एक चांगला सामान्य नागरिक आहे,
बरं,
तो निवडून यायला पाहिजे बा, असं माझं मत आहे.
म्हणजे बळवंत भाऊ सामान्य नागरिक आहे म्हणून तुमच्या भावना त्यांच्या प्रती आहेत का?
हा.
बरं बरं, आंबेडकर घराण्याचा काही फायदा वंचितला होईल का?
आता ते तर काही सांगू शकत नाही बा मी.
बरं.
आंबेडकर घराण्याचा होते की नाही होत याचं तर काही सांगू शकत नाही.
पण बळवंत भाऊची पोझिशन कशी आहे?
एकदम बढिया.
बरं.
ओके.
दादा, काय नाव तुमचं?
प्रकाश गावंडे.
काय वाटते अमरावती लोकसभा मतदारसंघात अमरावतीचा खासदार कोण होईल?
बळवंतभाऊ वानखडे विजयी असो, पक्क्यात लिहून घ्या. ठाम मत आहे आमचं की बळवंतभाऊ खासदारकीसाठी उमेदवार प्रतिरूपात ठर ठरतील म्हणून.
बरं, काका, काय नाव आहे?
हरिदास गावंडे.
काय वाटते तुम्हाला लोकसभा ही जी अमरावती लोकसभा मतदारसंघात अ, चार उमेदवार उभे आहेत, दिग्गज उमेदवार उभे आहेत,
बिल काढायला लागेल ना ग्रामपंचायत बिल नाही काढलं.
दिग्गज उमेदवार उभे आहे.
कोण येईल- कोण निवडून येईल?
आता याच्यात मला तर वाटते बा कोणीच निवडून येणार नाही.
हम्म.
माझा तर वंचितशी संपर्क आहे, मी कार्यकर्ता आहे वंचितचा.
बरं. बरं.
मला तर वाटते बळवंतही नाही येऊ शकत ना हा आनंदरावही नाही येऊ शकत, तिसराच कोणीतरी येईल.
हम्म. बरं. तिसराच कोणतरी, बळवंत वानखडे नाही आणि
बळवंतही नाही येऊ शकत ना हा आमदार आ- आता मी स्वतः वंचितचा कार्यकर्ता आहे.
बरं, वंचितची पोझिशन काय म्हणते?
वंचितची पोझिशन तशी तगडी आहे, पण आता काही सांगता येत नाही.
हम्म. बरं.
हा.
काय ना तुमचं?
मनोहर जनार्दन गावंडे.
अमरावती लोकसभा मतदारसंघात तुमची भूमिका काय असेल?
बळवंत भाऊची आहे बा.
बळवंत
आशामध्ये येतात येतेच बळवंत भाऊ.
बळवंत भाऊची आशा आहे कशावरून?
हां. कशावर म्हणजे लोकलिटी चांगली आहे, लोक त्याच्या मागे जास्त आहे, पब्लिक जास्त आहे आणि वोटिंग जास्त पडणार आहे.
बरं. बळवंत भाऊला वोटिंग जास्त पडणार आहे.
हां.
बरं.
रणजित राणापेक्षा बळवंत भाऊ.
तर ही अ, ग्रामीण भागातील संमिश्र प्रतिक्रिया आहे, परंतु जास्तीत जास्त प्रमाणात बळवंत भाऊ वानखडे यांच्या नावाची चर्चा जास्त जोर धरत आहे. एक सामान्य कुटुंबातील नागरिक म्हणून, सामान्य कुटुंबातील उमेदवार म्हणून बळवंत भाऊ वानखडे हे प्रचारात आघाडी मारत आहेत. आपण बघत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगळे.